Are you struggling with clinical lab reports and accounts? Here is a solution. Please watch this podcast. It will be very useful for you.
विचार करा, एक व्यस्त पॅथॉलॉजी लॅब. सकाळपासून पेशंटची गर्दी, नमुने, त्यांचे रिपोर्ट्स, बिलिंग हे सगळं एकत्र सांभाळणं म्हणजे काय तारेवरची कसरत असेल. आणि त्यात जर तुमची लॅब अशा ठिकाणी असेल जिथे इंटरनेट कधी येईल आणि कधी जाईल याचा काही भरोसा नाही, तर मग तर विचारायलाच नको.
अगदी. म्हणजे सगळी सिस्टमच ठप्प होऊ शकते.
हो, म्हणूनच आज आपण याच समस्येवर तयार केलेल्या एका सोल्युशनबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे किटीज मायक्रो सोल्युशन्सच्या केएमएस डायग्नो या सॉफ्टवेअरबद्दल काही माहिती आहे.
बरोबर. आणि आज आपला उद्देश फक्त या सॉफ्टवेअरची वैशिष्ट्ये पाहणं नाहीये, तर त्यामागचा विचार समजून घेणं आहे.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे अविश्वसनीय इंटरनेट, जीएसटीचे नियम आणि तंत्रज्ञानाशी फारशी ओळख नसलेला स्टाफ यांसारख्या भारतीय वास्तवाला लक्षात घेऊन एखादं तंत्रज्ञान कसं तयार केलं जातं हे पाहणं मला जास्त रंजक वाटतं.
खरे. चला तर मग सुरुवात करूया सर्वात महत्त्वाच्या वैशिष्ट्यापासून. हे एक ऑफलाईन डेस्कटॉप सॉफ्टवेअर आहे. जिथे इंटरनेटची शाश्वती नाही, तिथे याचा नेमका काय फायदा होतो?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. ऑफलाईन असण्याचा सरळ सरळ अर्थ आहे आत्मनिर्भरता.
आत्मनिर्भरता.
हो, म्हणजे लॅबचं काम इंटरनेटवर अवलंबून नाही. समजा इंटरनेट गेलं तरी रुग्णाची नोंदणी, बिलिंग, सॅम्पलवर बारकोड लावणं.
म्हणजे जी अत्यावश्यक कामं आहेत ती थांबत नाहीत.
अजिबात नाहीत. विचार करा, रांगेत उभे असलेले रुग्ण आणि बंद पडलेली सिस्टम, हे चित्रच किती निराशाजनक आहे. हे सॉफ्टवेअर चित्रच पुसून टाकतं. त्यांच्या माहितीमध्ये जे म्हटलंय ना, अविश्वसनीय इंटरनेटवर अवलंबून नाही, हे वाक्य छोटं आहे पण त्याचा परिणाम खूप मोठा आहे.
ठीक आहे, आत्मनिर्भरता हा मुद्दा पटला. पण खरं सांगायचं तर हे थोडं जुनं नाही वाटत का? म्हणजे आज सगळं जग क्लाउडवर चाललं आहे, सगळा डेटा ऑनलाईन आहे.
बरोबर.
अशा काळात फक्त डेस्कटॉपवर चालणारं ऑफलाईन सॉफ्टवेअर वापरणं म्हणजे एक पाऊल मागे टाकण्यासारखं नाही का?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि इथेच या सॉफ्टवेअरचं वेगळेपण दिसतं. ते पूर्णपणे ऑफलाईन नाहीये, ते एक हायब्रिड मॉडेल वापरतं.
हायब्रिड? एक मिनिट थांबा. हायब्रिड म्हणजे नक्की काय होतं? सॉफ्टवेअर दिवसभर ऑफलाईन काम करतं आणि रात्री इंटरनेट आल्यावर डेटा सिंक करतं?
अगदी तसंच काहीसं. दिवसा लॅबचं सर्व काम कोणत्याही व्यत्ययाशिवाय ऑफलाईन चालतं, पण जेव्हा इंटरनेट उपलब्ध होतं तेव्हा हे सॉफ्टवेअर अम, आपोआप सर्व डेटाचा बॅकअप ड्रॉपबॉक्स किंवा वनड्राईव्हसारख्या क्लाउड सेवांवर सुरक्षितपणे घेऊन ठेवतं.
म्हणजे वापरकर्त्याला काही वेगळं करावं लागत नाही?
काहीच नाही. ही प्रक्रिया बॅकग्राऊंडला आपोआप चालते. यालाच तर तंत्रज्ञानाचं खरं लोकशाहीकरण म्हणता येईल.
क्लाउड ओनली सॉफ्टवेअर फक्त मोठ्या शहरांपुरते मर्यादित राहतात.
कारण तिथे इंटरनेट चांगलं असतं.
हो, पण या हायब्रिड पद्धतीमुळे एका छोट्या शहरातील लॅबसुद्धा मोठ्या शहरातील लॅबप्रमाणेच सुरक्षितपणे काम करू शकते. यात ऑफलाईन कामाची स्थिरता आहे आणि क्लाउड बॅकअपची सुरक्षितता पण आहे. म्हणूनच माहितीमध्ये लॅब मालकांना संपूर्ण मनशांती मिळते असं म्हटलंय.
बरं, म्हणजे तंत्रज्ञानाचा अडथळा दूर करण्याचा हा उत्तम मार्ग आहे. चला, आता लॅबच्या आतल्या कामाकडे वळूया. रुग्णाची नोंदणी झाली, बिलिंग झालं. माहितीनुसार हे सॉफ्टवेअर लॅबच्या प्रत्येक पैलूला सोपं करतं. हा तसा मोठा दावा आहे. यात अकाउंटिंगचा कसा समावेश होतो?
नक्कीच. आणि हे फक्त बिलिंगपुरतं मर्यादित नाही, हे एक संपूर्ण अकाउंटिंग पॅकेज आहे असं म्हणायला हरकत नाही.
संपूर्ण अकाउंटिंग पॅकेज?
हो, म्हणजे लॅबचा रोजचा खर्च, उत्पन्न, बँकेचे व्यवहार या सगळ्याचा हिशोब यात ठेवता येतो. आणि महत्वाचं म्हणजे ते जीएसटी रेडी आहे.
ओके, म्हणजे टॅक्स रिपोर्ट वगैरे सोपे होतात.
अगदी. जीएसटीचे रिपोर्ट्स, ऑडिटसाठी लागणारी माहिती, हे सगळं काही क्लिकवर तयार होतं. म्हणजे एका छोट्या लॅब मालकाला अकाउंटंटवर पूर्णपणे अवलंबून राहावं लागत नाही.
म्हणजे व्यवसायाचं आर्थिक व्यवस्थापन एकाच ठिकाणी.
बरं, आता लॅबच्या मुख्य कामाकडे येऊया, रिपोर्टिंग. रुग्णाचा सॅम्पल घेतला गेला आहे, आता त्याचं काय होतं?
इथे तंत्रज्ञानाचा वापर अचूकतेसाठी होतो. प्रत्येक सॅम्पलला एक युनिक बारकोड किंवा क्यू आर कोड दिला जातो.
अच्छा, म्हणजे सॅम्पल मिक्स होण्याची शक्यता?
कमी होते, जवळजवळ शून्य होते. कोणता सॅम्पल कोणत्या रुग्णाचा आहे यात गोंधळ होत नाही. आणि मग जेव्हा टेक्निशियन टेस्ट करतो तेव्हा त्याला कीबोर्ड शॉर्टकट वापरून टेस्ट ग्रुप सहज शोधता येतात. यामुळे रिपोर्ट तयार करण्याचा वेळ खूप वाचतो.
आणि रिपोर्टच्या डिझाईनबद्दल काय? म्हणजे प्रत्येक लॅबला स्वतःची एक ओळख निर्माण करायची असते, बरोबर? बरोबर. आणि म्हणूनच यात आकर्षक रिपोर्ट्स प्रिंट करण्याची सोय आहे. लॅब मालक आपल्या ब्रँडिंगनुसार फॉन्ट, रंग, स्टाईल, स्वतःचं लेटरहेड सगळं वापरून रिपोर्ट्स तयार करू शकतो.
म्हणजे कामात एक प्रकारची व्यावसायिकता येते.
अगदी. रुग्णाच्या हातात जेव्हा एक सुबक आणि व्यवस्थित रिपोर्ट येतो तेव्हा लॅबबद्दलचा विश्वास आपोआप वाढतो.
ठीक आहे, तर आता रुग्णाचा रिपोर्ट तयार आहे. आता तो रुग्णापर्यंत पोचवायचा कसा? अनेकदा इथेच वेळ जातो.
हो, आणि रुग्णांना सारखंच फोन करून किंवा चकरा मारून विचारावं लागतं.
बरोबर.
आणि याच समस्येवर एक अतिशय आधुनिक उपाय यात आहे, तो म्हणजे व्हॉट्सअॅप एपीआय इंटिग्रेशन.
व्हॉट्सॲप?
हो, एका क्लिकवर रिपोर्टची पीडीएफ रुग्णाला किंवा रेफर करणाऱ्या डॉक्टरला थेट व्हॉट्सॲपवर पाठवता येते.
एक मिनिट, व्हॉट्सॲप एपीआय म्हणजे काय?
हे आपल्या नेहमीच्या व्हॉट्सॲपपेक्षा वेगळं आहे का? म्हणजे लॅबचा स्टाफ स्वतःच्या फोनवरून रिपोर्ट्स पाठवतो?
नाही नाही, उत्तम प्रश्न आहे हा. हे आपल्या वैयक्तिक व्हॉट्सॲपसारखं नाही. एपीआय म्हणजे ॲप्लिकेशन प्रोग्रॅमिंग इंटरफेस.
ओके.
सोप्या भाषेत सांगायचं तर हे सॉफ्टवेअर आणि व्हॉट्सॲप यांच्यातील एक अधिकृत दुवा आहे. ही एक स्वयंचलित प्रणाली आहे. स्टाफला स्वतःचा नंबर वापरायची गरज नाही. सॉफ्टवेअरमधूनच अधिकृतपणे, सुरक्षितपणे रिपोर्ट पाठवला जातो.
वाह, म्हणजे रुग्णांना रिपोर्टसाठी परत लॅबमध्ये यायची गरजच नाही?
अजिबात नाही. पूर्वी ते चकरा मारायचे, आता रात्री जेवताना त्यांच्या फोनवर रिपोर्टची पीडीएफ येते. हा फक्त वेळेचा नाही तर मानसिक आरामाचाही प्रश्न आहे, नाही का?
खरंय, हे रुग्णांसाठी खूप सोयीचं आहे. पण लॅबच्या व्यवसायात एजंट्स आणि कलेक्शन सेंटर्सचा पण मोठा वाटा असतो. त्यांच्यासोबतचे व्यवहार पारदर्शक ठेवणं हे एक वेगळंच आव्हान असतं.
अगदी बरोबर. आणि इथेच त्यांचं एजंट आणि कमिशन व्यवस्थापन हे वैशिष्ट्य कामी येतं.
ते काय आहे?
अनेक लॅब्स रेफरल एजंटसोबत काम करतात, बरोबर? हे सॉफ्टवेअर अशा प्रत्येक रेफरलचा मागोवा ठेवतं आणि त्यांचं कमिशन आपोआप मोजतं.
म्हणजे मॅन्युअल हिशोब ठेवण्याची गरजच नाही.
गरजच नाही. चुका टाळल्या जातात, कमिशनचे रिपोर्ट्स आपोआप तयार होतात. यामुळे संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राहते आणि सर्व भागीदार समाधानी राहतात.
हे सगळं ऐकायला तर खूपच सुनियोजित वाटतंय, पण जर लॅबचा स्टाफ तंत्रज्ञानाशी फारसा परिचित नसेल तर काय? कारण नवीन सॉफ्टवेअर शिकणं सगळ्यांनाच जमतं असं नाही.
आणि किटीज मायक्रो सोल्युशन्सने याच गोष्टीचा खोलवर विचार केलेला दिसतो. त्यांच्या माहितीपत्रकात स्पष्ट लिहिलं आहे की कोणत्याही विशेष कौशल्याची गरज नाही.
पण ते कसं शक्य आहे?
कारण ते फक्त सॉफ्टवेअर विकत नाहीत, तर ते कम्प्युटर ऑपरेटर्स आणि स्टाफसाठी मोफत प्रशिक्षण देतात, म्हणजे फ्री ट्रेनिंग. त्यांचा उद्देश तंत्रज्ञान सुलभ करणे हा आहे.
आणि समजा रात्री दहा वाजता काही अडचण आली तर? रात्री दोन वाजता जर एखाद्या छोट्या गावातल्या लॅब टेक्निशियनचा कॉम्प्युटर हँग झाला तर खरंच हैदराबादमधून कोणीतरी मदत करतं का?
हा एक व्यावहारिक प्रश्न आहे. माहितीनुसार ते टीम व्ह्युअर आणि एनीडेस्क सारख्या साधनांद्वारे चोवीस सत्तावीस रिमोट सपोर्ट देतात.
रिमोट सपोर्ट म्हणजे?
म्हणजे त्यांच्या टीममधील तज्ज्ञ व्यक्ती हैदराबादमध्ये बसून तुमच्या परवानगीने तुमच्या कॉम्प्युटरचा ताबा घेऊन समस्या सोडवू शकते. यासोबत फोन सपोर्टही उपलब्ध आहेच.
अच्छा.
त्यांची तज्ज्ञ टीम फक्त एका कॉलच्या अंतरावर असते असं ते सांगतात. आणि भारतात पाचशे साठपेक्षा जास्त लॅब्सचा विश्वास हीच गोष्ट अधोरेखित करतं की ही केवळ एक घोषणा नाही, तर एक कार्यरत प्रणाली आहे.
पाचशे साठ लॅब्सचा विश्वास ही खरंच मोठी गोष्ट आहे. यावरून कंपनीच्या दृष्टिकोनाबद्दलही काहीतरी कळतं. ते फक्त एक सॉफ्टवेअर विकत आहेत की त्या पलीकडेही काही विचार आहे?
अगदी. इथेच त्यांच्या व्यापक दृष्टिकोनाची कल्पना येते. ते फक्त हे एकच सॉफ्टवेअर बनवत नाहीत, ते जीएसटी आणि I T सेवा, कायदेशीर सेवा आणि इतर व्यवसाय व्यवस्थापन सॉफ्टवेअर सुद्धा पुरवतात.
म्हणजे ते एक पूर्ण पॅकेज देतात.
हो, त्यांना हे समजलं आहे की एका छोट्या लॅब मालकाला फक्त रिपोर्टिंगची समस्या नसते, तर व्यवसाय चालवण्याच्या सर्वच आघाड्यांवर मदत हवी असते.
ते केवळ सॉफ्टवेअर पुरवठादार नाहीत, तर एका अर्थाने व्यावसायिक भागीदार म्हणून काम करू पाहतात.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? आपण एक असं सॉफ्टवेअर पाहिलं जे केवळ एक साधन नाही, तर पॅथॉलॉजी लॅबसाठी एक संपूर्ण परिसंस्था.
एक इकोसिस्टम, बरोबर.
हो, हे ऑफलाईन विश्वासार्हतेपासून सुरू होऊन अकाउंटिंग, अचूक रिपोर्टिंग, जलद रुग्ण संवाद आणि चोवीस सात सपोर्टपर्यंत सर्व बाबींची काळजी घेतं.
अगदी. आणि इथे सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे भारतातील व्यवसाय चालवण्याच्या वास्तविकतेवर दिलेला भर. इंटरनेटची समस्या असेल, जीएसटीचे नियम असतील किंवा वापरण्यास सोपं तंत्रज्ञान हवं असेल, हे एक असं सोल्युशन आहे जे स्थानिक परिस्थितीनुसार घडवलं गेलंय.
आणि पाचशे साठपेक्षा जास्त लॅबचा विश्वासही त्याला मिळालेली पावती आहे.
हो, हे सॉफ्टवेअर केवळ कार्यक्षमता वाढवण्यासाठी नाही, तर लॅब मालकाला ती संपूर्ण मनशांती देण्यासाठी डिझाईन केलाय, जेणेकरून तो आपल्या मुख्य कामावर लक्ष केंद्रित करू शकेल.
आजच्या चर्चेत आपण पाहिलं की योग्य तंत्रज्ञान आंतरिक कामकाज कसं सुलभ करतं. यातून एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
जसजशी ही प्रशासकीय कामं अधिक स्वयंचलित आणि कार्यक्षम होत जातील, तसतसे लॅबमधील व्यावसायिकांना आरोग्यसेवेच्या मानवी पैलूंवर अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ मिळेल का? म्हणजे रुग्णांना उत्तम समुपदेशन देणे किंवा विशेष निदान संशोधनावर काम करणे. भविष्यात पूर्णपणे स्वयंचलित लॅबमध्ये कोणत्या नवीन भूमिका उदयास येऊ शकतात याचा विचार करायला हवा.
You have this video for your business,
Visit our website w w w
w dot kittys M S dot com and please like, share, and subscribe.
and please follow, like, share, and subscribe.